सभा जी होती, दिवसभर सभेमध्ये साफसफाई करायला लोक आणायला पिंटू भाऊ कोठारी आणि स्टेजवरनं पिंटू भाऊ कोठारीचं नाव कट. शहर अध्यक्ष प्रोटोकॉल असतो, भाजप सांगतो आमचा प्रोटोकॉल. शहर अध्यक्ष स्टेजवरून कमी. शहर अध्यक्षाचं नाव मला वाटतं सुरवाडे, संदीप सुरवाडे. एक त्यांचा प्रोटोकॉल असतो, एक पद्धत असते, म्हणजे हा, तर त्याला वरती बोलवण्यात आलं नाही. म्हणजे जे प्रोटोकॉल सांगतात, जे असं आमचं पक्ष पक्ष असा आहे तसं आहे अशा पद्धतीने सांगतात आणि तेच प्रोटोकॉल तोडतात. तिसरा विषय, तिथं मनोज बियाणी वरती बसलेला, ज्याचं वारंट निघालेलं आहे आणि एक सर्वसाधारण कार्यकर्ता आला, ज्याची काही मागणी असेल, काही सांगायला लागला तिथं, मला वाटतं तो सावकारीच होता. सावकारी तिथं काहीतरी त्याची बाजू मांडायला अगोदर सांगायला आला तर 2-3 त्यांचे गुंड जे असतील यांनी त्याच्या कानशिलात लगवली, 1-2 थापड मारले आणि त्यांना हाकललं. हे पोलिसांच्या डोळ्यासमोर, पोलिसांच्या डोळ्यासमोर जर असं होत गेलं तर कायदा सुव्यवस्था कशी राहणार? गिरीश भाऊ महाजन यांनी सांगितलं की भुसावळ शहरात आल्यावर थरकाप उडायचा, असं काहीतरी मी ऐकलं. इतकी गुंडगिरी होती. गुंडगिरी 15 वर्ष म्हणजे संतोष भाऊ आमदार होते, त्याच्यानंतर संजय सावकारे आमदार होते, राज्यमंत्री राहिले, त्याच्यानंतर 15 वर्ष झाले तेच आहे. पण या कालावधीत 2 महिने असे गेले की 2 महिन्यामध्ये 27 खून झाले होते या भुसावळ शहरात. आम्ही जेव्हा सत्तेत बसले होते तेव्हा आमच्या इथंच भरपूरसे प्रॉब्लेम बोलून सॉल्व्ह करून टाकायचे, त्यांचे भांडणं उदेत नव्हते आणि भांडणं हे विकोपाला जात नव्हते. आम्ही समजवायचे, आम्ही रोजगार द्यायचे, त्याच्यामुळे रोजगार भेटला की भांडणं होत नाही आणि गुन्हेगारी वाढत नाही. आम्ही रोजगार दिला, संतोष भाऊने रोजगार दिला लोकांना. यांनी ज्यांचा रोजगार चालू आहे, समजा फेरीवाले असतील ते बसतात, ते दुकानावाले असतील, अतिक्रमणाच्या नावाखाली त्यांना 3-3 वेळेस त्यांच्या जागेवरनं उठवलं. त्यांना पर्यायी जागा द्या, मग त्यांना जागेवरनं उठवा, त्यांच्या पोटाची रोजी नका हे करू. आम्ही भरपूर वेळेस पाहिलं की आता त्यांनी काम सुरू केलं, काम सुरू केल्यानंतर त्यांनी त्याची टपरी, त्याचं पोट भरतोय. जर सुरुवातीला त्याला जर तुम्ही पोट भरायला जागा दिली तर तो कशाला अतिक्रमण करेल? आणि अतिक्रमण म्हणतात पण त्याच्याजवळ ते पावती हे घेतात त्यांच्याकडनं. आणि हे जे इथं जे लोक बसतात त्यांच्या समोरचे जे दुकानवाले त्यांना ते सहन होत नाही. त्यांचे पुढारी सिंधी कॉलनीत येत आहे आणि त्यांना प्रत्येक वेळेस त्यांच्यावरती भरपूर अन्याय झाला. या भुसावळ शहरामध्ये आम्ही माझे भाऊ जे होते नगराध्यक्ष म्हणून, तेव्हा आपण कमीत कमी 1600 दुकान बांधले, कॉम्प्लेक्स वगैरे दुकान, रोजगार दिला. रोजगार कोणाचा कमी केला नाही, उलट ज्याला नोकऱ्या लावल्यात आम्ही 377 नोकऱ्या आम्ही नगरपालिकेत लावलेल्या आहेत, जे आज पोट भरतायत. आणि यांचे काही काही त्यावेळेसचे पंटर असे होते की आम्ही नोकरीला लावलं की ते कंप्लेंट करायचे. SL Patil म्हणून ते आम्ही नोकरी लावलेल्या लोकांची कंप्लेंट केली होती. म्हणजे या 20 ते 25 वर्षात या भुसावळ शहरात चौधरी बंधू ज्या पद्धतीने काम करतायत, तर आमची एक राम लक्ष्मणाची जोडी धरल्या जाते. आणि आता जी जोडी आहे ती जोडी तुमच्या माहितीसाठी सांगतो की ती जोडी ते दुर्योधन आणि दुशासन सारखी आहे. यांना फक्त ठेकेदारीच्या माध्यमातून पैसे पाहिजे. आणि ज्या पद्धतीने या भुसावळ शहरात कामं झाली, म्हणजे एक कामाची सुरुवात झाली, डांबरीकरण झालं की जास्तीत जास्त 1.5 महिन्यात ते डांबरीकरण संपुष्टात येते. इतक्या खालच्या दर्जाचे कामं केले. त्याच्यात जे IPS आहे त्या IPS मध्ये जर का आसारी असेल घालते तर ती वापरल्या गेली नाही. पाण्याची तर इतकी परिस्थिती गंभीर झाली होती की अक्षरशः आमच्या माता भगिनी परेशान झाल्या होत्या. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की आता 1 वर्षात करू. भाऊंनी अमृत योजना त्यावेळेस अमृत योजनेच्या बाबतीत इतक्या मोठ्या प्रमाणात भाऊने योजना पास करून आणली आणि आता त्याचे 15 वर्ष गेले, 15 वर्षात त्याचा काहीच विषय पुढे नाही आहे. मंत्री आहेत ना तुम्ही, तुम्ही मंत्री असून कसं कसं त्या नगरसेवकासारखं तिथं आमच्या इथं हे करून द्या साहेब, आमच्या इथे ते करा. तुमची पावर आहे. आमच्या नगराध्यक्ष पद होतं तर आम्ही जिल्हा हलवायचे. आणि भाऊंना एक म्हणजे महाराष्ट्रातून नगराध्यक्ष अध्यक्षपद म्हणजे जे नगराध्यक्षांचा अध्यक्ष म्हणजे महाराष्ट्रातले जितके नगराध्यक्ष असतील त्यांच्या अध्यक्ष म्हणूनही घोषणा झाली होती. म्हणजे विदेशात सुद्धा भाऊ जाऊन आले. एवढ्या मोठ्या प्रमाणात संतोष भाऊने या भुसावळचा विकास केला. जेव्हा सुरुवातीला या भुसावळ शहरात आले तेव्हा ते कॉलेज सोडून जे जेव्हा त्यांच्या इथं यायचे तेव्हा सुरुवातीला ते उभे होते बरं नगरसेवकला. तुम्हाला माहिती असेल की नाही मला माहित नाही, ते नगरसेवकला उभे होते आणि त्यांची डिपॉझिट जप्त झाली होती. सुरवाळे म्हणून नगरसेवक आहेत, त्यांनी त्यांना मग ते नंतर संतोष भाऊजवळ आले आणि संतोष भाऊने एक विश्वासू म्हणून एक संतोष भाऊचा आवडता हिरा होता संजू भाऊ, आणि तो हिरा आज त्याचे रंग दाखवतोय, वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय. त्यांनी मधल्या काळामध्ये DYSP कोणता चांगला भेटेल जो चौधरी बंधूंना त्रास देईल तो शोधला. हे जे DYSP आले, हे DYSP येऊन गेले आणि हे DYSP चांगले, हे खोटं करणार नाही असं त्यांना जाणीव झाली. तेव्हा त्यांनी बुलढाण्यात मिटिंग केली की यांना चेंज करून कोण देता येईल की ज्यांनी चौधरी बंधूंना त्रास दिला पाहिजे.
मी त्यांना सांगतो की आता तुम्ही जर का खोटं दाखल केलं आणि काही त्रास मला झाला तर महाराष्ट्र लक्षात ठेवील असा मी उत्तर देईन.